सांगवी बुद्रुक, तालुका यावल येथील ज्योती विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न ऐरणीवर आला असून या संदर्भात महाविद्यालय प्रशासनाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावल रस्त्यालगत असलेल्या या महाविद्यालयात मोठ्या प्रमाणावर विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. मात्र महाविद्यालयाच्या मुख्य गेटजवळ अद्याप कायमस्वरूपी सुरक्षा रक्षकाची नियुक्ती करण्यात आलेली नसल्याचे निदर्शनास आले आहे. तसेच संपूर्ण शाळा परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे नसणे किंवा काही ठिकाणी बसविलेले कॅमेरे कार्यरत नसल्यामुळे विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेबाबत पालक व नागरिकांमध्ये तीव्र चिंता व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर महाविद्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर तात्काळ सुरक्षा रक्षकाची नियुक्ती करण्यात यावी, तसेच संपूर्ण शाळा परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवून ते नियमितपणे कार्यरत ठेवावेत, अशी ठोस मागणी करण्यात आली आहे. सध्या बंद असलेले सीसीटीव्ही कॅमेरे त्वरित दुरुस्त करून कार्यान्वित करण्यात यावेत, असेही निवेदनात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.